जय श्री कृष्ण मित्रांनो.
जय श्रीकृष्ण.
आज आम्ही ब्लॉगची स्टार्टिंग करतोय भाडगावमधून आणि सध्या आम्ही आहे भाडगावातल्या किचनमध्ये. हे बघा, आंटी पण आहे, राहुल पण आहे. आणि आज आम्हाला जरा बँकेत काम होतं, त्याच्यामुळे आम्ही बँकेत आलो होतो. बँक जी आहे गावाच्या शेजारीच आहे, मग जाता जाता गावाला भेट देऊन जाऊया म्हणून आम्ही आलो होतो गावात. तर आता आंटी बघा जेवण वाढलंय, जेवण करून आलोय आम्ही, तरी पण आंटी बोलली जेवण करून जावा, आलोय तसं. आणि आज आहे मकर_संक्रांत, त्याच्यामुळे मस्तपैकी पोळ्या केलेल्या आहेत.
टाक. आधी अर्ध.
हे बघा, छानपैकी आज पुरणपोळ्या केलेल्या आहेत संक्रांतीच्या. मकर_संक्रांत आहे आज. आंटी काय काय आहे जेवायला?
आमटी, भात, पोळी, दूध, तूप, भजे, पापड.
वा वा वा, मस्त केलं आज.
संक्रांत राहायची.
हो ना, आमची संक्रांत आमची भाडगावमध्ये. आणि हे बघा, राहुल जेवण झालंय याचं, म्हणून आमच्यासोबत <laughs> जेवायला बसलाय, फक्त भात घेऊन, ते पण एवढूसा.
त्याचं जेवण
आणि हे बघा, हे आमचं जेवण <laughs> आणि हे राहुलचं जेवण.
ते का
आधीपासून राहुलचं जेवणच असं आहे,
नाही, double double light light.
Light light आहे की नाही.
मग जेवा.
चला आता जेवण करूया.
ही आकाशच्या आंटीची माया
हम्म.
पोळीवर.
आता स्वरूप पण बसलाय जेवायला.
काढले का अर्धा तुकडा खाल्ले.
कुठं आहे?
वाटकडे बरे त्याच्या समोर
आम्ही सगळेच जेवायला बसलो होतो. तेवढ्यात राहुलनी मला आवाज दिला
जाऊ का तिकडं?
मध्ये
आणि बाहेर बोलवलं. तर बघतोय तर काय, इकडे एक बगळा होता आणि तो बगळा त्या दगडाच्या आतमध्ये सापाच्या शेपटाला चोच मारत होता आणि ते राहुलनी बघितलं.
मी म्हणला काय हुडकलं म्हणलं काले अर्धा मध्ये.
त्याच्यामुळे आम्ही सगळे पळत आलो आणि ते बघण्यासाठी आम्ही बराच वेळ त्या ठिकाणी थांबलो, पण साप काय सापडला नाही आणि बगळा पण तिकडून उडून गेला आणि आम्ही पण नंतर आपल्या आपल्या कामाला लागलो.
आजीसोबत बोलताना आई.
मग येऊ का आम्ही?
हं.
जाऊ का आता?
जावा.
हम्म, जातो. हा.
हं.
हम्म. हम्म.
अर्धी पोर खात होत्या, आता थोडं कमी झालं.
हम्म. काय ना.
पोट वरणावरलं पाणी, उपीट असं
हम्म. खाणं कमी झालं.
कमी झाले. तीन दिवस झालं.
हम्म.
हम्म. आज दोन भजे तेवढं खाल्ले आता.
हम्म. दोन भाषांना काय होते सांग.
हा हा, काय बी ना माय, त्यांना लई भूक लागते.
ते लय जेवा वाटतंय बरं.
हम्म. हम्म.
हम्म. मागून जेवते आता.
मागून जाऊ.
हम्म. नकोच म्हणाले आता काही.
हम्म. फोटो काढायचा संध्या हसा.
जा, आता अंकलकडे बघ. हो.
हे बघा आमची संध्या राणी किती मस्त बसली आहे नवीन ड्रेस घालून, आहे की
भों कर एकदा. हा
गाणं म्हण, गाणं.
नाही मकर संक्रांतीचं.
हा संध्या
आणि रडत आली आहे बाहेरून येताना. होय संध्या, संध्या काय मग
थकली आता, पाणी वगैरे पी.
चला, बस झालं.
बाय करा.
बाय कर आम्हाला, कर बाय.
कर के आजीला तर कर बाय.
संध्या राणी लाडकी आहे.
आणि आता आम्ही पोहोचलो घरी. सोबत सामान पण आणलं थोडं घरातलं. आणि फोन आला वाटतं कोणाचा तरी. कोणाचा फोन आलाय?
शिवचा आला, शिवचा.
वा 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 वा,
हे का मामा?
शिवचा फोन.
मामा
अय शिव,
बोलला लाजतय कसं बघा की.
हा तोंड खाली घालते.
शिव
हे शिव.
लाज आलंय तर लय माय.
नका नका.
शिवडा.